नमस्कार कला शिक्षक मित्रांनो, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे आयोजित कलाध्यापक सेवांतर्गत प्रशिक्षण निवड वेतन श्रेणी. तर शिक्षक मित्रांनो, आज आपण पाठ अकरावा सेवांतर्गत प्रशिक्षण कला विषय मूल्यांकन या पाठाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. अध्याय निष्पत्ती एक, सेवांतर्गत शिक्षण प्रशिक्षणामुळे अध्यापन पद्धती झालेले बदल सांगतात. दोन, अध्ययन अध्यापनात आधुनिक तंत्रज्ञान वापराचे महत्त्व सांगतात. तीन, मूल्यमापनाचे निकष समजून सांगतात. चार, शिक्षणातील मूल्यांकनाचे प्रकार व पद्धती सांगतात. पाठातील प्रस्तावना पुढील प्रमाणे. सेवेत असणाऱ्या शिक्षकाला नवनवीन तंत्र, अध्यापन पद्धती, नवीन विचार प्रवाह याविषयीचे ज्ञान अद्ययावत करण्यासाठी प्रशिक्षण वर्ग घेतले जातात. प्रशिक्षणार्थी शिक्षकांची कार्यक्षमता वाढून अनुभवाची देवाणघेवाण होते. प्रशिक्षणार्थ्याचे ज्ञान अद्ययावत होते. प्रशिक्षणार्थ्याचे आशय ज्ञान समृद्ध होते. प्रशिक्षणार्थी शिक्षकाचे स्वतःचे नूतनीकरण होते. सेवांतर्गत प्रशिक्षणाची उद्दिष्टे. एक, कला विषयातील नवविचार प्रवाहांची कला अध्यापकांना ओळख करून देणे. दैनंदिन अध्यापनात त्याचे उपायोजन करण्याचे कौशल्य विकसित करणे. दोन, नवीन कला अध्यापन पद्धती, तंत्रे व अध्यापनात आधुनिक तंत्रज्ञान यांचा कला अध्यापकांना परिचय करून देणे व प्रत्यक्ष अध्यापनात त्याचा वापर करण्यास प्रवृत्त करणे. तीन, अध्ययन अध्यापन प्रक्रियेत प्रात्यक्षिकांचा उपयोग करण्याची क्षमता कला अध्यापकामध्ये विकसित करणे. चार, कला शिक्षणातील घटकांचे अद्ययावत आधुनिक तंत्रज्ञान प्राप्त करण्यास प्रवृत्त करणे. पाच, मूल्यांकनाचे महत्त्व व त्याचे बदलते स्वरूप याची माहिती देणे. सहा, विविध शैक्षणिक समस्या व अडचणींचा शोध घेऊन त्या शास्त्रशुद्ध पद्धतीने सोडवण्याची क्षमता वृद्धिंगत करणे व त्यासाठी कृती संशोधन करण्यास प्रोत्साहन देणे. मूल्यांकन सेवांतर्गत प्रशिक्षण प्रात्यक्षिक कार्याचे मूल्यमापन करणे महत्त्वाचे असते. त्यामुळे त्यांच्या कौशल्यांचा विकास होतो आणि अध्यापन क्षमता सुधारते. मूल्यमापन करताना खालील निकषांचा विचार करणे गरजेचे आहे. एक, नियोजन आणि तयारी, उद्दिष्टांची स्पष्टता, वापरलेली अध्यापन पद्धती. दोन, अंमलबजावणी आणि सहभाग, प्रभावी अध्यापन संवाद कौशल्ये. तीन, साधने आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, अध्यापनासाठी योग्य साधनांचा वापर, आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी उपयोग. चार, प्रशिक्षणार्थी सहभाग आणि प्रतिक्रिया, प्रशिक्षणार्थीचा सक्रिय सहभाग, संकल्पना आणि आशय स्पष्ट. पाच, अभिप्राय आणि सुधारणा, प्रशिक्षणार्थ्याचे आत्मपरीक्षण, सह पर प्रशिक्षणार्थ्यांनी सुचवलेल्या सूचनांचा स्वीकार.
मूल्यमापन पद्धती. एक. पडताळा सूची आणि पदनिश्चय श्रेणी विशिष्ट निकषानुसार गुणांकन करणे. दोन. प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणार्थीच्या कार्यप्रदर्शनाचे प्रत्यक्ष निरीक्षण करणे. तीन. प्रतिसादके फीडबॅक फॉर्म्स सहभागी प्रशिक्षणार्थीकडून अभिप्राय घेणे. चार. ध्वनिचित्रफितीचे विश्लेषण प्रशिक्षण सत्राची ध्वनिमुद्रित चित्रफीत करून त्याचे मूल्यांकन करणे. पाच. प्रकल्प कार्य वास्तविक परिस्थितीतील उपक्रमावर आधारित मूल्यांकन करणे. प्रात्यक्षिक कार्याचे मूल्यांकन हे केवळ प्रशिक्षणार्थ्याची गुणवत्ता तपासण्याचे साधन नसून त्यांच्या अधिक सक्षम व प्रभावी अध्यापक घडविण्यात मदत करणारी प्रक्रिया आहे. त्यामुळे मूल्यांकन करताना सुसंगत, पारदर्शक आणि रचनात्मक असणे आवश्यक आहे. कला शिक्षणातील मूल्यांकन. कला शिक्षणात मूल्यांकन तीन प्रकारात विभागले आहेत. एक. कला संचिका. दोन. गट कामगिरी. तीन. सर्जनशीलता व कल्पकता. याचबरोबर माध्यमिक स्तरासाठी कलेचा इतिहास व कलेतील तात्विक भागांचे मूल्यमापन लेखी स्वरूपात असणे आवश्यक आहे. मूल्यांकन हे कलानिर्मिती प्रक्रिया, सर्जनशील विचार, प्रतिसाद, प्रशंसा, क्षमता यांच्या पुराव्यावर आधारित असणे आवश्यक आहे. कलाकार्याचे मूल्यांकन करण्यासाठी पुढीलप्रमाणे चार स्तरीय नियम निकष वापरले जातात. शिक्षकांचे अनुभव. एक. कला संचिका. संचिकेमध्ये विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या दृश्य कलाकृतींची छायाचित्रे प्रत्यक्ष अथवा डिजिटल फोल्डरद्वारे इमेज स्वरूपात सुरक्षितपणे जतन करता येतात. वर्षाच्या शेवटी त्यांच्या स्वयं अध्ययनाचा आढावा घेता येतो. वर्गातील उच्च श्रेणीतील विद्यार्थ्यांच्या कलाकृतीचे प्रदर्शन आयोजित करून त्यावर प्रतिक्रिया आणि अभिप्राय नोंदवता येतात. या प्रक्रियेकडे केवळ परीक्षा म्हणून न पाहता प्रदर्शन म्हणून पाहिल्यास विद्यार्थी आनंद मिळवतात. विद्यार्थ्यांच्या कृतिकार्याचे मूल्यांकन करण्यासाठी चार स्तरीय निकष वापरता येतात, ते पुढीलप्रमाणे आहेत. तर शिक्षक मित्रांनो, आज आपण सेवांतर्गत प्रशिक्षण कला विषय मूल्यांकन या पाठाद्वारे जाणून घेतले की प्रशिक्षण हा केवळ औपचारिक उपक्रम नसून तो शिक्षकाच्या व्यक्तिमत्व विकासाचा आणि अध्यापन सुधारणाचा एक सतत चालणारा प्रवास आहे. या प्रशिक्षणामुळे आपली अध्यापन पद्धती अधिक प्रभावी, आधुनिक आणि विद्यार्थी केंद्रित बनते. शेवटी एवढेच म्हणेन, शिक्षक जेव्हा शिकणे थांबवतो तेव्हा शिकवणेही थांबते. म्हणून आपण सतत शिकत राहू, नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करू आणि कला विषय अधिक रंजक व सर्जनशील पद्धतीने शिकवू.
धन्यवाद.